tharala tar mag या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की सायली आणि अर्जुन हे दोघे पॅन्ट्रीमध्ये असतात. तेथे सायली अर्जुनसाठी कॉफी बनवत असते, त्यामुळे अर्जुनला खूप आनंद होतो. तर प्रिया अर्जुनच्या ऑफिसमध्ये पोहोचते. तेवढ्यात रविराज तिला फोन करून विचारतो, पोहोचलीस का मैत्रिणीच्या घरी? तर प्रिया म्हणते, हो बाबा, तुम्ही काळजी करू नका, मी पोहोचले. आणि ती विचार करते, येथे मी प्रोजेक्टच करणार आहे, परंतु सायली आणि अर्जुनच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल शोधण्याचा प्रोजेक्ट. आणि लगेचच ती अर्जुनच्या केबिनमध्ये येते. इकडे सायली ही कॉफीचा डबा उघडत असते, पण तिच्याकडून तो उघडत नाही. अर्जुन तिच्या हातावर हात ठेवतो आणि हा कॉफीचा डबा उघडून देतो. दोघे एकमेकांकडे प्रेमाने पाहू लागतात. तर प्रिया अर्जुनच्या केबिनमध्ये पोहोचते. ती अर्जुनचा ड्रॉवर उघडते आणि यातून तिला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल सापडते. त्यामुळे तिला खूप आनंद होतो. अर्जुन आणि सायली हे दोघे कॉफी पित असतात. या दोघांनाही कॉफी आवडते आणि ते सगळ्या जुन्या आठवणींना उजाळा देतात की तुम्ही माझ्या कसे चिडायचा, कसे मला मारण्यासाठी धावला होता. अर्जुन सायलीला सॉरी म्हणतो. त्यानंतर हे दोघे कॉफीचे मग धुवून ठेवतात आणि बाहेर येऊ लागतात. परंतु त्याच वेळेस तेथून प्रिया ही फाईल घेऊन बाहेर पडते. अर्जुन आणि सायलीला ते दिसत नाही. अर्जुन सायलीला म्हणतो, माझ्या केबिनमधील एसी मी बंद केलाय का ते पाहून या. सायली ही केबिनमध्ये येते तर तिला खाली पेपर्स पडलेले दिसतात आणि ड्रॉवरही उघडलेला दिसतो. ती लगेच अर्जुनला हाक मारून बोलवते. अर्जुन हा आतमध्ये येतो तर त्याला मोठा धक्काच बसतो, कारण कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल ही तेथे नसते. नक्कीच कुणीतरी ही पळवली आहे हे त्याच्या लक्षात येतं आणि तो बाहेर धावत येतो. तेवढ्यात त्याला प्रिया ही तेथून जाताना दिसते आणि त्याला समजतं की प्रियानेच ही फाईल चोरली आहे. तेवढ्यात सायली बाहेर येते आणि विचारते काय झालं. अर्जुन सांगतो, मी आता प्रियाला जाताना पाहिलं, तिनेच ही फाईल चोरली आहे. त्यामुळे सायलीलाही जबर धक्का बसतो. थोड्या वेळानंतर अर्जुन आणि सायली हे चक्क प्रियाच्या घरी, रविराजच्या घरी पोहोचतात. ते चोरून घरामध्ये येतात आणि प्रियाच्या रूममध्ये जातात. तर थोड्या वेळानंतर प्रिया सुभेदारांच्या घरी येते आणि जोरजोरात दरवाजा वाजवते. सगळेजण जागी होऊन हॉलमध्ये येतात. दरवाजा उघडतात तर चक्क प्रिया आलेली असते. सगळे तिला विचारतात, तू एवढ्या रात्री का आली आहेस? तर प्रिया सांगते, आज मी खूप महत्त्वाच्या कामासाठी आली आहे. मी दिवस नाही पाहिला, रात्र नाही पाहिली, कारण कामसुद्धा तसंच आहे, जे समजल्यावर तुम्हाला सगळ्यांना जबर धक्का बसेल. असं म्हणून ती सांगते की अर्जुन आणि सायलीचं लग्न खोटं आहे, त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलंय हे सांगण्यासाठी मी तुम्हाला आली आहे. तर चैतन्य म्हणतो, हे तर आधी सगळ्यांना माहिती आहे, तू सगळ्यांसमोर खोटी पडली होती तरी पुन्हा तेच सांगायला आली आहे का? तर प्रिया चिडून म्हणते, तेव्हा मी खोटी पडले कारण माझ्याकडे कोणताही पुरावा नव्हता, पण आज माझ्याकडे पुरावा आहे. आज माझ्याकडे या दोघांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल आहे, त्यात डॉक्युमेंट्स आहेत, नियम अटी आहेत, त्यांच्या सह्या आहेत, एक वर्षापूर्वीची तारीख आहेत, जी पाहून तुम्हाला मी खरं बोलते आणि हे दोघे खोटं वागताय ते कळेल. तेव्हा सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. असं म्हणून प्रिया ही फाईल चक्क पूर्णा आजीकडे देते आणि म्हणते, पहा पूर्णा आजी, यातच सगळे पुरावे आहेत. अर्जुन आणि सायली खूप घाबरले असतात.
तर अस्मिता खुश होऊन विचारते, खरंच यात पुरावे आहेत का? तर प्रिया म्हणते, हो यात पुरावे आहेत. कल्पना ही सुद्धा खूप घाबरते की हे सत्य तर नाहीये ना. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की प्रिया म्हणेल, पाहिलं का पूर्णा आजी या दोघांचं सत्य, दोघे किती मोठे खोटारडे आहेत. आणि पूर्णा आजी ही रागारागाने अर्जुन आणि सायलीकडे जाणार, परंतु त्यांना काही बोलण्याआधीच ती प्रियाच्या सणसणीत थोबाडीत मारणार. त्यामुळे सगळ्यांनाच जबर धक्का बसेल. प्रियाचा तर विश्वासच बसणार नाही. मग अर्जुन आणि सायलीने बाजी कशी पलटवली, त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल प्रियाच्या घरून चोरली का, हे सगळं तर उद्याच्या एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत tharala tar mag या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. tharala tar.